नवी मुंबईत 3.87 कोटींचा प्रतिबंधित गुटखा जप्त, चार आरोपी अटकेत. नवी मुंबई गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला तब्बल 3,77,28,000 रुपये किमतीचा गुटखा जप्त केला आहे. या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. 21 जुलै रोजी कामोठे येथे छापा टाकण्यात आला असून फरहान शेख याच्याकडून 22.40 लाखांचा गुटखा आणि कंटेनर जप्त करण्यात आला. हा गुटखा भिवंडी येथून आणल्याचे निष्पन्न झाले असून एवई गावाजवळ छापा टाकण्यात आला. तेथूनही 3.54 कोटींचा गुटखा साठा सापडला. आरोपींना 25 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून इतर आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.